नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो.
नमस्कार मित्रांनो.
तर चला दुसरा तिसरा आमचा ब्लॉग आहे, तुम्ही आम्हाला सपोर्ट करा. मागच्या ब्लॉगमध्ये तर काही केलं नाही, या ब्लॉगला करा. तर काय म्हणता मग आज काही नाही, मग कशाला व्हिडिओ चालू आहे?
काही नाही, सपोर्ट करतील ना ते आता आपल्याला, त्यांचा आशीर्वाद आहे ना.
हा तेवढा आहे, मला पण माहिती आहे सगळेजण सपोर्ट करते म्हणून.
मग
तर तुम्हाला एक गोष्ट दाखवू का मी?
मग दाखव ना.
हा तुम्हाला पण दाखवते. माझ्या नवऱ्याने मला पंधरा वर्षापूर्वी दिलेले गिफ्ट दाखवते मी तुम्हाला, तुम्हाला पण दाखवते.
बरं दाखव बरं.
चला तर याच्यात काय आहे, आता
नंबर आहे.
झाले पंधरा वर्ष झाले. आता काय काय बघा. तर हे माझ्या होणाऱ्या नवऱ्याने दिलं होतं मला फर्स्ट टाइम. आणि अजून एक हे एक हे श्री तुम काय लिहिलं होतं याच्यावर, तुम्हाला माहिती आहे कोण दिलंय?
हम्म.
<laughs> हो तर बघा
ते नाही का ते ते निघतो वाडे.
हा
कसे आम्ही पंधरा वर्षापासून जपून ठेवलं. तर मा आमच्या लग्नाच्या अगोदर ह्या माझ्या होणाऱ्या नवऱ्याने मला हे गिफ्ट दिले होते आणि मी आतापर्यंत सांभाळून ठेवले. आणि अजून एक होतं, अजून एक होतं ना, हरवलं काय?
असं ना, तुला दिलेलं कसं कारण बाबा.
हा हे हे अरे पण याच्यातला सुरेश गेला उडून, कांता राहिली, कांताची येणी गेली उडून, एवढंच राहिलं हे.
<laughs>
आणि हे त्याच्या खालचं अजून काय,
पप्पाच
हा हे पप्पा पण आले.
पप्पी देते ते दोघं,
तर हे पहिली वेळेस दिलं होतं बरं मला माझ्या बड्डेला, लग्नाच्या अगोदरचा माझा पहिला बड्डे, तुम्हाला एक गिफ्ट दिलं होतं बघा.
पप्पी देते दोघं. हो ना.
कस काय मित्रांनो, छान आहे का? हा
तुम्हाला बी असं कोणी गिफ्ट दिलं असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आणि ते तुम्ही किती वर्ष जपून ठेवलं ते पण सांगा.
वाजत ते असं केल्यावर
अजून एक बोलू, अजून एक ग्रीटिंग कार्ड होत त्या घरात, पाय बरं आहे का?
ते असंच आहे वरती.
पाय ना आहे का? आण बरं, आण पटकन. हा तर बघा हा माणूस पण तुटून गेलं ना ते, आता तुटलं नसतं ते, पण ते आमच्या पोराने तोडलं. आमचा खट्याळ बोलू ना गेला सुरेश खाली.
<laughs>
हा हे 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 राहिलं.
असं होतं मित्रांनो.
असं होतं मित्रांनो. कोण दुकानातून आणलं होतं?
हे तिथून आणलं होतं ते भारी दुकानातून.
हो, आमच्या लग्नाच्या अगोदर माझे चार बड्डे झाले, चार बड्डेची गिफ्ट आहे माझ्या, मी सांभाळून ठेवले. तर चला मग आम्हाला असंच सपोर्ट करा. तर नेक्स्ट व्हिडिओ आम्ही लवकरच टाकू. सर्वांना मनापासून धन्यवाद आणि आम्हाला भरपूर सपोर्ट करा.
सपोर्ट करा मित्रांनो. बाय.
नमस्कार.
बाय.